आपण पाहत आहात Maharashtra today news channel.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये रवींद्र पर्व सुरू आहे. मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण अतिशय आतुरतेने आणि विशेष करून प्रसार माध्यमही अत्यंत आतुरतेने या प्रवेशाची वाट पाहत होतं. त्यामुळे राजनदादा असेल, मानेसाहेब असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी की ज्यांनी ज्या विश्वासाने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचं खंबीर असं नेतृत्व, आमचे सर्वांचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण सर्वांनी जो प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना फक्त एवढंच आश्वासित करू इच्छितो की संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे. सबका साथ सबका विकास या एकमेव मंत्राच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वात हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही आणि आम्ही सर्वजणच जाणता. आज ज्या विश्वासाने आपण सर्वांनी राष्ट्रीयत्वाचा धागा पकडून आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं हे आम्हा सर्वांसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर असणारे, समाजातील विविध घटकांबरोबर असणारी तुमची गेली अनेक वर्ष सातत्याने समाज मनाचा आरसा तपासून आपण सर्वजण एवढी मोठ्या जनसमुदाय हा आपल्याबरोबर विचाराबरोबर जोडून ठेवला आहे. त्यामुळे हा संपूर्ण विचार की जो फक्त ना फक्त एकमेव नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या विश्वासावरती आपण सर्वजणांनी आज प्रवेश केलाय. त्यामुळे आम्हीही तुम्हाला, मी असेन, गोरेसाहेब असतील, सचिनजी असतील, शशिकांतजी असतील आणि आमचे सर्व त्या भागातील असणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आपण सर्वजण एका विचार परिवाराचे भाग आहोत आणि त्यामुळे जुनं नवीन या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आम्हाला त्या समाजातील शेवटच्या व्यक्तीला सरकारच्या असणाऱ्या योजना या कशा पोचतील, तळागाळातील असणारा प्रत्येक जण त्या योजनांचा लाभ कसा घेईल, प्रथम पक्ष या भूमिकेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळात जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. खात्री बाळगा, कोणावरही अन्याय न करता तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्याशी झालेल्या अनेक वेळच्या चर्चा लक्षात घेता, जुन्या कार्यकर्त्यांबरोबर झालेल्या अनेक चर्चांच्या मध्ये जे लक्षात येतं की प्रत्येकाला तेच हवंय. फक्त काय की तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब आहोत हे पहिल्यांदा आजच्या या प्रवेशाने सिद्ध झालंय आणि त्यामुळे यानंतरच्या काळात सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना हा विचार पुढे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते तुम्ही आणि आम्ही सर्वजण न्याल याची खात्री आहे. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना सांगतो की ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देणं ही जबाबदारी शेवटी आमची आहे, माझी आहे आणि मी ती जाऊ देणार नाही, हे आपण सर्वांनी निश्चिंतपणे राहा, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.